पुण्यातील pub संस्कृती विरोधात आता मनसेनं मोहीम काढलेली आहे. पुण्यात मनसेची लोकसहभाग मोहीम पाहायला मिळते. पुणेकरांनी सहभागी होण्याचं आवाहन या मोहिमेअंतर्गत करण्यात आलं आहे. महत्त्वाची बातमी.
पुण्यातील pub संस्कृती हद्दपार करण्यासाठी मनसेने पुण्यात सह्याची मोहीम राबवली आहे. लोकसहभागातून ही सगळी सह्याची मोहीम व्हावी आणि एक सही संतापाची, पुण्यात आपल्याला pub नकोच असं सगळं या पोस्टरवर लिहिलेलं आहे. पुण्यातले नागरिक जे आहेत ते या शनिपार चौकामध्ये हे सगळं आंदोलन सुरू आहे आणि यामध्ये सह्या करून आपला संताप व्यक्त करण्याची विनंती मनसेकडून करण्यात येत आहे. आणि हे असं आंदोलन शहरातल्या वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पबमध्ये करण्याचं सुद्धा मनसेने ठरवलेलं आहे.
ते चाललंय ते बरोबर नाही, हे करतात हे एकदम उत्तम आहे, हे खूप छान आहे आणि हे बंदच झालं पाहिजे.
नाही, हे 100% बंद झालं पाहिजे जे काय चाललेलं आहे. आणि माझ्या मते यामध्ये सर्व म्हणजे नुसतं राजकारणी लोकांनी एकत्र न होता सर्व पदाधिकाऱ्यांनी म्हणजे कुठलाही पक्ष न बघता हे सर्व सामान्यांच्या गरजेचं आहे आणि यासाठी हे सर्व बंद झालेच पाहिजे 100%.
त्यामुळे सगळं पुण्याचं नाव खराब होतंय.
नाव खराब होत नाहीये. माणूस टू व्हीलर घरून बाहेर निघताना जेव्हा आई वडील मुलांना आपल्या पाल्यांना घरातनं बाहेर सोडतात तेव्हा त्यांना ही गॅरंटी नाही की माझा मुलगा किंवा माझी मुलगी परत येईल का नाही. अजून तो सेफपणा आला पाहिजे. हे pub, हे संस्कृती, हे ट्रॅफिक, हे खड्डे, हे सर्व व्यवस्थित झालं पाहिजे.
व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल गजलेसह बालाजी पोद्दार, Pudhari News, Pune.